गुड मॉर्निंग बांधवानो, मित्रांनो. तर अ, आजचा टॉपिक आहे मुन्नी मुन्ने मुन्ने मुन्नी बदनाम हुई डार्लिंग डार्लिंग तेरे लिए तेरे लिए तेरे लिए. सुरेश धस सुरेश धस यांची ही विधानं आहेत. यांचं हे गाणं गायलेलं आहे सभेमध्ये. अ, सुरेश धस यांनी कुणावरती टीका केली आहे त्यांनाच माहीत की कोण आहे मुन्नी, कोण आहे डार्लिंग, कुणामुळे कुणाची बदनामी होतीये, नेमका कुणावरती रोख आहे, राष्ट्रवादी काँग्रेसवरती, अजित दादावरती, धनंजय मुंडेवरती की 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 आणखी आणखी कोणी, आणखी कोणी, आणखी कोणी? याचं उत्तर खरं म्हणजे सुरेश धस यांनीच दिलं पाहिजे, दिलं पाहिजे, दिलं पाहिजे. सुरेश धस फॉर्ममध्ये आहेत, फॉर्ममध्ये आहेत. अ, लोकप्रिय त्यांची लोकप्रियता वाढलेली आहे आणि मीडियामध्ये देखील ते झळकतायत, चमकतायत. मीडियाचा देखील टी आर पी वाढतोय, वाढतोय, वाढतोय. सुरेश धस पण खुश, मीडिया पण खुश, मात्र त्यांचे विरोधक मात्र नाराज देखील दिसतायत, नाराज देखील दिसतायत. तर असो, तर अजितदादांनी देखील नाराजगी व्यक्त केलेली आहे. मुन्नी कोण आहे, डार्लिंग कोण आहे, ते तुम्ही त्यांनाच विचारा, त्यांनाच विचारा, त्यांनाच विचारा. तर अशा पद्धतीनं असो सगळा अ, खेळ चालू आहे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, महायुतीमध्ये देखील आंतरविरोध पाहायला मिळतोय, आंतरविरोध पाहायला मिळतोय. आमचं देखील हेच म्हणणं आहे, आमचं देखील हेच म्हणणं आहे की बाबांनो, मुन्नी डार्लिंग जे कोणी असेल ते असेल, कुणाची बदनामी करू नका, नीतीनं राहा, न्यायानं राहा, कुणावरती अन्याय करू नका, गुन्ह्या गोविंदानं राहा, जगा आणि जगू द्या, जगू द्या, जगू द्या. Thank you, thank you.